संरक्षणासाठी आपण काय काय करतो? भिंती बांधतो, शस्त्र बाळगतो, नाही का? पण समजा मी असं सांगितलं की सगळ्यात मोठं संरक्षण हे दयाळूपणा आहे, तर? आज आपण एका प्राचीन जातक कथेतून हेच रहस्य उलगडणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ही गोष्ट आहे ना, एका अनपेक्षित मृत्यूने सुरू होते. एका भिक्षूचा एका अगदी साध्या घटनेत जीव जातो आणि हाच मृत्यू आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो की आपली खरी सुरक्षा आहे तरी कशात? जरा विचार करा, एवढ्याशा गोष्टीमुळे मृत्यू कसा काय होऊ शकतो? त्या भिक्षूने नेमकी अशी कोणती चूक केली होती? चला, या कथेच्या माध्यमातून आपण या प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया. तर ही घटना घडली होती जेतवनाच्या शांत परिसरात. तिथे एका भिक्षूचा दिवस अगदी नेहमीसारखा सुरू झाला होता, पण त्याचा शेवट मात्र खूपच दुःखद होणार होता. हे इतकं साधं होतं की कोणासोबतही घडू शकलं असतं. एक भिक्षू लाकूड तोडत होता. एका सडलेल्या कुजलेल्या ओंडक्यातून अचानक एक साप बाहेर आला आणि त्याने थेट पायाच्या बोटाला दंश केला आणि मृत्यू तो तर तात्काळ होता. काही कळायच्या आत सगळं संपलं. कोणतीही पूर्वसूचना नाही, कोणताही मोठा संघर्ष नाही. आणि याच साधेपणामुळे हा मृत्यू आणखीनच धक्कादायक वाटतो. जेव्हा ही वाईट बातमी Buddha आंपर्यंत पोचली, तेव्हा सगळ्यांना वाटलं की ते सापाबद्दल किंवा नशिबाबद्दल काहीतरी सांगतील. पण त्यांचं उत्तर इतकं अनपेक्षित होतं की सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. Buddha आंनी काय सांगितलं? ते म्हणाले, त्या भिक्षूच्या मनात जर सापांबद्दल प्रेम असतं तर तो वाचला असता. आता हा विचारच किती विचित्र वाटतो, नाही का? प्रेम आणि दयाळूपणा हे विषावर उतारा कसं काय असू शकतं? हेच कोडं उलगडण्यासाठी Buddha एक खूप जुनी गोष्ट सांगतात. Buddha आंच्या या उत्तराचं रहस्य समजून घेण्यासाठी आपल्याला काळात खूप मागे जावं लागेल, एका प्राचीन कथेत. ही गोष्ट आहे बोधिसत्वाची आणि त्यांच्या एका शिकवणीची, जी आजही तितकीच महत्वाची आहे. कल्पना करा, कित्येक वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. बोधिसत्वानं सांसारिक जीवन सोडून दिलं होतं आणि हिमालयाच्या कुशीत गंगेच्या काठावर एक शांत आश्रम स्थापन केला होता. तिथे ते आणि त्यांचे शिष्य ज्ञानाच्या शोधात ध्यानधारणा करत होते. एकदम शांत, रम्य वातावरण.
पण या शांत आश्रमावर एका मोठ्या धोक्याचं सावट होतं. गंगेच्या काठावर राहणारे विषारी साप हे या तपस्वींसाठी जणू काळ बनून आले होते. अगदी जेतवनातल्या त्या भिक्षूप्रमाणेच इथेही अनेक तपस्वी सर्पदंशाने आपले प्राण गमावत होते.
आता या जीवघेण्या समस्येवर बोधिसत्वाने जो उपाय सांगितला ना, तो काही शस्त्र किंवा औषध नव्हता. तो एक असा उपाय होता जो थेट अंतर्मनातून सुरू होत होता.
त्यांनी एक रक्षक मंत्र दिला, पण हा फक्त शब्दांचा खेळ नव्हता. ही एक मानसिक शक्ती जागृत करण्याची प्रक्रिया होती. म्हणजे सर्व प्राण्यांप्रती मनात प्रेम आणि सद्भावना निर्माण करण्याचीच शिकवण. हेच होतं त्यांचं खरं आध्यात्मिक संरक्षण. आणि या मंत्राची सुरुवातच बघा किती आश्चर्यकारक होते. ज्या सापांपासून सगळ्यात जास्त धोका होता, त्याच चार शाही वंशावर प्रेम व्यक्त करायचं होतं. म्हणजे भीतीने नाही, तर प्रेमानेच संरक्षणाची सुरुवात करायची होती. पण हे प्रेम फक्त सापांपुरतं मर्यादित नव्हतं. ते सर्व प्राण्यांपर्यंत पोचायला हवं होतं. मग त्यांना दोन पाय असोत, चार असोत किंवा पायच नसतील. हीच होती वैश्विक करुणेची खरी भावना. जेव्हा मन असं प्रेमाने भरलेलं असतं, तेव्हा संरक्षणाची मागणीही वेगळ्या पद्धतीने केली जाते. ही प्रार्थना भीतीने केलेली याचना नाहीये, तर प्रेमाने केलेली एक विनंती आहे. तुम्ही मला इजा करू नका. आणि शेवटी ही प्रार्थना स्वतःच्या पलीकडे जाऊन संपूर्ण विश्वासाठी केली जाते. सर्व प्राणी सुखी राहोत आणि कोणीही संकटात सापडू नये. बघा, यातच ह्या शिकवणीचं खरं सार दडलेलं आहे.
तर आता आपल्या लक्षात आलं असेल की ही एक साधी प्रार्थना नव्हती, ही एक संपूर्ण साधना होती. आधी विशिष्ट प्राण्यांपासून सुरू करायचं, मग ते प्रेम सर्वांपर्यंत पोचवायचं आणि मग आध्यात्मिक मूल्यांचं स्मरण करून स्वतःभोवती एक अभेद्य संरक्षक कवच तयार करायचं.
पण खरा प्रश्न हा आहे की ह्या शब्दांचा आणि भावनांचा खरंच काही परिणाम झाला का? म्हणजे केवळ प्रेम आणि करुणेची भावना त्या तपस्वींना विषारी सापांपासून वाचवू शकली असेल का?
आणि परिणाम तो अपेक्षेपेक्षाही जास्त प्रभावी होता. जशी जशी तपस्वींच्या मनात करुणेची भावना घट्ट होऊ लागली, तसतसे साप आपोआपच दूर जायला लागले. आश्रमातलं भीतीचं सावट पूर्णपणे नाहीसं झालं आणि तिथे एक अभूतपूर्व शांतता आणि सुरक्षितता नांदू लागली.
ही प्राचीन कथा सांगितल्यावर Buddha आंनी अंतिम रहस्य उलगडलं. त्यांनी सांगितलं की त्या काळातले तपस्वी म्हणजे आताचे त्यांचे अनुयायी आहेत आणि त्यांचे गुरु ते बोधिसत्व म्हणजे ते स्वतःच होते. या एका वाक्याने त्यांनी भूतकाळ आणि वर्तमान काळाला एकत्र आणलं आणि त्या पहिल्या भिक्षूच्या मृत्यूचं कारण स्पष्ट करून टाकलं. आणि शेवटी ही कथा आपल्याला एकाच मूलभूत प्रश्नाकडे घेऊन येते. आपलं खरं संरक्षण कशात आहे? बाहेरच्या शस्त्रांमध्ये की आपल्या आतून येणाऱ्या प्रेम आणि करुणेच्या शक्तीमध्ये? यावर विचार करण्यासारखं आहे, नाही का?